कैसी लगी हमारी एंट्री?
Ultimate.
चलो।
Let's catch them.
The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
तारदाळ ग्रामपंचायतीतर्फे महिलांसाठी मोफत कॉम्प्युटर प्रशिक्षण तसेच राऊंड टेबल क्रमांक 267 व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत मिळालेल्या पुरस्काराच्या रकमेतून महिला व मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आणि लेक वाचवा अभियानाअंतर्गत एक व दोन मुलींवर शस्त्रक्रिया करून घेतलेल्या 33 महिलांचा विशेष सन्मान करून प्रत्येक महिलांच्या नावे 1000 रुपयाची ठेवपावती करण्यात आली. असा संयुक्त कार्यक्रम कुमार विद्या मंदिर हॉलमध्ये संपन्न झाला. यावेळी जिल्हा नियोजन कमिटी सदस्य प्रसाद खोबरे, माजी पंचायत समिती सदस्य अंजना शिंदे, लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच अकबर करडी, शालेय समिती अध्यक्षा प्रियांका कोळी, भीमराव बन्ने, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, विनोद कोराणे, चंद्रकांत तांबवे, रणजित पवार, लक्ष्मी चौगुले, सुवर्ण दाते, राणी माने, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश नर्मदे, जयप्रकाश भगत, सुरेश कोळी, जीवन माने, DP Bhagat, Vasant Chougule, Vikas Banne, Suresh Pawar, Dagdu Khochare, Pintu Date, Suvarna Kale, Malubai Chougule, Bhauso Chougule, Jagannath Bhopale, कन्या शाळेचे मुख्याध्यापक अशोक भुजवडकर, विजयकुमार चौधरी, धैर्यशील शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार विशाल देसाई यांनी केले.